श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. अनुष्का किचन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर आपण आज मस्त अशी पनीर व्हेज दम बिर्याणी बनवलेली आहे, तर रेसिपीला सुरुवात करूया. एकदम छान आणि टेस्टी रेसिपी आहे. व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एकदम प्रमाणबद्ध ही रेसिपी आहे, तर सुरुवात करूया. तर तर मी इथे अर्धा किलो बिर्याणीचा लांब तांदूळ घेतलेला आहे. तर मी दोन वाट्या म्हणजेच अर्धा किलो प्रमाण आहे. तर एका बाउलमध्ये आता मी हा तांदूळ काढून घेतला आणि स्वच्छ असा हा तांदूळ एकदा धुवून घ्यायचा आणि अर्धा ते पाऊण तास आपण हा तांदूळ पाण्यात भिजवण्यासाठी ठेवणार आहे. तर तांदूळ भिजतोय तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. तर मी इथे मोठ्या साईजचे दोन कांदे असे आडवे कट करून मॅश करून घेतले, म्हणजे की हा कांदा एकदम सुट्टा होईल. तर आता आपल्याला हा कांदा तळून घ्यायचा आहे. आता आपण मॅरिनेट करण्यासाठी भाज्या लागतात ते पाहूयात. तर इथे मी फ्लॉवर घेतलेला आहे. तर फ्लॉवर मी मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतला. दोन मोठ्या साईजचे टोमॅटो घेतलेत, दोन ढोबळी मिरची घेतलेली आहेत आणि फ्रोझन मटर घेतलेला आहे अर्धी वाटी. आता इथे मी दोन गाजर घेतलेले आहेत, अशा प्रकारे छोटे छोटे कट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे मॅरिनेट करायचं आहे. तर आता मी इथे एक मोठं पातेलं घेऊन त्यामध्ये एक वाटी घरी बनवलेलं फ्रेश दही घेतलेलं आहे. हे दही मी गा पाणी सगळं निथळून घेतलेलं आहे चाळणीवरती, म्हणजेच की मॅरिनेट करताना अगदी जास्त पातळ होणार नाही आपल्याला आणि व्यवस्थित मॅरिनेट होतील भाज्या यामुळे. तर आता इथे मी दह्यामध्ये एक चमचा लाल मिरची पावडर, दीड चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद आणि बिर्याणी मसाल्याचा एक पाऊच घेतलेला आहे. चवीपुरतं थोडंसं मीठ घातलं आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे आहेत मसाले. तर छान असे मसाले मिक्स केल्यानंतर आपण याच्यामध्ये आपण भाज्या चिरून घेतलेल्या आहेत त्या टाकणार आहोत. मॅरिनेट करून ठेवल्यानंतर एकदम छान अशी टेस्ट येते भाज्यांनाही आणि बिर्याणी खातानाही. तर इथे मी फ्रोझन मटर टाकला. आता आपण या सगळ्या भाज्या टाकून घ्यायच्या आहेत.
आणि व्यवस्थित असं याला हलवून घ्यायचं आणि हे दही आणि मसाले या भाज्यांना लागले पाहिजेत. आता एक बटाटा घेतलेला आहे मी मीडियम साईजचा, तोही टाकला. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या कमी जास्त ॲड करू शकता. तर अशा पद्धतीने मी हातानेच मॅरिनेट केलेल्या आहेत भाज्या. चमच्याने हलवल्या तर ह्या व्यवस्थित मसाला आणि दही लागणार नाही. आता आपण याला झाकून ठेवूयात एक पंधरा ते वीस मिनिट. खूप जास्त वेळ ठेवायची गरज नाही आहे याला. तर गॅसवरती मी कढई ठेवून त्यामध्ये भरपूर असं तेल ओतलेलं आहे. तर आपल्याला यामध्ये आता हा उभा कट केलेला कांदा आहे तो तळून घ्यायचा आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिट आपल्याला मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचा आहे, म्हणजे की हा खरपूस होतो आणि छान असा खाताना क्रिस्पी लागतो. कांदा मीडियम फ्लेमवर परततोय तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूयात. तर इथे मी गॅसवरती मोठं पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये आता आपल्याला खडे मसाले घालायचे आहेत. तर इथे मी एक चक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, चक्रफूल, काळी मिरी, धणे, लवंग, शहाजिरं, कसुरी मेथी, अगदी थोडा थोडा घेतलेला आहे मसाला मी हा. आता इथे पुदिन्याची पानं घेतलेली आहेत भरपूर अशी, यामुळे छान असा फ्लेवर येतो आपल्या बिर्याणीला. तर इथे मी भरपूर मीठ टाकलेलं आहे, अगदी मोठ्या साईजचे दोन चमचे, कारण आपल्याला हे पाणी आता भात शिजल्यानंतर काढून टाकायचे, त्यामुळे शिजताना मीठ जास्त घालायचं थोडंसं. तर आता आपली ती तयारी करेपर्यंत कांदाही छान परतलेला आहे, भाज्याही छान मॅरिनेट झालेल्या आहेत. तर आता मी यामधला अर्धा कांदा अगोदर काढून घेतला आणि राहिलेल्या कांद्यामध्ये आपण ह्या भाज्या मॅरिनेट करून घेतलेल्या आहेत त्या परतणार आहे आणि मग आपण भात शिजला की बिर्याणीला दम देणार आहे. तर मी एका बाजूला कांदा सारून घेतला. आता आपण यामध्ये दोन लवंगा, कसुरी मेथी, दोन ते तीन तमालपत्र आणि शहाजिरे टाकलेले आहेत तेलामध्ये. तर आता इथे हे वाटण करण्यासाठी मी आलं, लसूण आणि हिरवी मिरची घेतलेली आहे, त्याचं वाटण करून तेलामध्ये टाकलं. तर आता हे वाटण छान असं परतून घेतलं. आपल्याला आता बाकीचं काहीच टाकायची गरज नाही आहे, कारण आपण मॅरिनेट करताना सगळं साहित्य टाकलेलं आहे. तर आता या भाज्या मॅरिनेट केलेल्या आहेत त्या टाकून घ्यायच्या आणि छान अशा मीडियम फ्लेमवर परतून घ्यायच्या आहेत, अगदी याला तेल सुटेपर्यंत.
तर तुम्ही इथे बघू शकता मी तीन ते चार मिनिट मस्त अशा भाज्या परतून घेतलेल्या आहे आणि भाजीचा कलरही चेंज झालेला आहे. यानंतर काय करायचं, मी इथे अर्धीच वाटी पाणी घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता ज्या भांड्यामध्ये आपण मॅरिनेट केलेल्या भाज्या त्यामध्ये हे अर्धी वाटी पाणी टाकून मी स्वच्छ धुवून घेतलं. आणि आता आपल्याला ह्या भाज्या अगदी ऐंशी टक्के भी शिजवून घ्यायच्या आहेत, म्हणजे की बिर्याणीला दम देताना आपण वीस टक्के शिजवून घेणार आहे. तर तुम्ही जास्त पाणी घातलं यामध्ये तर याचा एकदम चिखल होणार, त्यामुळे आपण ह्या भाज्या ऐंशी टक्केच शिजवून घ्यायच्या आहेत. तर आपल्या भाज्या शिजत आहेत तोपर्यंत आपण इथे पाण्याला उकळी आलेली आहे. तर यामध्ये आपण जे खडे मसाले घातले होते ते काढून टाकायचे आहेत, म्हणजे बिर्याणीला खूप जास्त असा स्ट्रॉंग फ्लेवर येणार नाही, कारण आपण भाज्यांमध्येही कच्चा मसाला वापरलेला आहे. तर आता मी हा सगळा कच्चा मसाला काढून घेतला. आता आपण यामध्ये अर्ध लिंबू पिळायचा आहे, म्हणजे की याचा कलर चेंज होईल. खडे मसाल्यांमुळे पाण्याचा कलर एकदम चेंज झाला होता, तर आपण लिंबाचा रस टाकल्यावर अगदी आहे तसा होतो. तर इथे मी अर्ध्या लिंबाचा रस टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता आता कलर चेंज होतोय. तर अशा प्रकारे आपला कलरही मस्त चेंज होत आलेला आहे. आणि आता आपण पाण्याला उकळी आलेली आहे. तर यामध्ये आता आपण भिजवून ठेवलेला तांदूळ टाकायचा आणि व्यवस्थित असा हलवून ही आपण ऐंशी टक्केच शिजवून घेणार आहे, म्हणजे की दम देताना वीस टक्के शिजन. तर व्यवस्थित असा मी हलवून घेतला. आता यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घातली, म्हणजे की छान असा फ्लेवर येईल भाताला. तर कोथिंबीरही छान हलवून घेतली. आता तुम्ही बघू शकता पाण्याचा कलर पूर्ण चेंज झालेला आहे. आता आपण याला ऐंशी टक्के शिजवून घेऊयात. तर इथे आता भाज्याही छान परतून झालेल्या आहेत. आता आपण इथे चवीपुरतं थोडंसं मीठ घातलेलं आहे. मॅरिनेट करताना मी अगदी थोडं वापरलं होतं, त्यामुळे आता इथे थोडं घातलेलं आहे. तुम्ही मॅरिनेट करतानाच सगळंच टाकलं भाजीच्या अंदाजाने, तर याची काळजी घ्या, नंतर टाकायचं नाही आहे. तर आता याला झाकण ठेवून वाफ घेऊयात. तोपर्यंत आता भातही छान शिजलेला आहे. तुम्ही इथे बघा अगदी ऐंशी टक्के शिजलेला आहे भात.
तर आता आपला भातही छान शिजलेला आहे. आता आपण भाज्या शिजलेल्या पाहूयात. मी आता इथे थोडासा किचन किंग मसाला घातलेला आहे या भाज्यांमध्ये आणि थोडासा मॅगी मसाला घातलेला आहे. तुम्हीही मॅगी मसाला स्किप केला तरी चालेल, पण मॅगी मसाल्यामुळे खूप छान अशी टेस्ट येते याला. आता आपण भा व्यवस्थित मसाले मिक्स करून घेतले. भाजी ही खूप छान अशी झालेली आहे, सुगंधही छान पसरलेला आहे. आता आपण याला दम द्यायचा आहे. आता आपण भात काढून घ्यायचा आहे चाळणीमध्ये आणि निथळायला ठेवायचा आहे. बरोबर ऐंशी टक्के हा भात शिजवून घ्यायचा आहे. जर तुम्ही शंभर टक्के शिजवला तर दम देताना एकदम याचा गिचका होणार आणि भात मोकळा असा फडफडीत होणार नाही. तर आता आपण यामध्ये एक गोष्ट टाकायची होती, ती टाकायची आहे म्हणजेच की पनीर. तर इथे मी पनीरचे क्यूब टाकलेले आहेत. पनीर जर मॅरिनेट करताना किंवा शिजवताना आपण टाकलं तर हलवताना खूप याचे बारीक बारीक तुकडे झाले असते, त्यामुळे आपण शेवटी टाकलेला आहे. तर आता यामधली आपण निम्मी भाजी काढून घ्यायची आहे आणि निम्मी भाजी आपण नंतर टाकायची आहे. तर इथे मी निम्म्या भाज्या काढून घेतल्या. आता आपण हा चाळणीवर निथळायला ठेवलेला भात होता त्यातला निम्मा भात यामध्ये टाकायचा आहे या भाज्यांवरती आणि व्यवस्थित असा पसरवून घ्यायचा आहे. आता आपण यावरती तळून घेतलेला कांदा टाकायचा आहे थोडासा आणि इथे मी कलर घेतलेले आहेत. यामध्ये दूध घेतलेलं आहे या वाट्यांमध्ये, त्यामध्ये ऑरेंज, ग्रीन आणि येलो कलर टाकून मिक्स केलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला थोडा थोडा कलर टाकायचा आहे. तर मी हे तिन्ही कलर टाकून घेतले थोडे थोडे. यामुळे आपली व्हेज दम बिर्याणी खूप छान अशी कलरफुल बनते. तर अशा प्रकारे कलर टाकून झाल्यानंतर आता यावरती आपण ह्या भाज्या टाकायच्या आहेत काढून ठेवलेल्या, व्यवस्थित अशा सगळीकडून पसरवून घ्यायच्या आहेत आणि वरतून परत आपल्याला याच्यावरती भात टाकायचा आहे शिजवून घेतलेला. आता याच्यावरती मी थोडीशी कोथिंबीर टाकली. आता यावरती आपण अर्धा राहिलेला भात टाकायचा आहे.
भात टाकल्यानंतर व्यवस्थित असा पसरवून घ्यायचा. त्यानंतर पहिलीच प्रोसेस करायची आहे आपल्याला, फक्त भाज्या घालायच्या नाही आहेत. मी इथे सगळा भात घातलेला आहे, याच्यावर आता शिल्लक राहिलेला. तर आता आपण हा तळून घेतलेला कांदा घालायचा थोडा, यावरती आता थोडीशी कोथिंबीर घालायची आणि आपण हे दुधामध्ये कलर मिक्स केलेले आहेत ते टाकायचे आता. तर इथे मी ग्रीन कलर टाकला अशा पद्धतीने. आता ऑरेंज टाकून घेतला आणि नंतर येलो कलर टाकला. तुम्ही अशा प्रकारे ही व्हेज दम बिर्याणी करून पहा, खूप छान आणि टेस्टी होते. तर आता याच्यावरती आपण तूप टाकायचं आहे थोडंसं आणि याला अगदी अर्धा तास आपल्याला याला दम द्यायचा आहे. आणि ही याच्यावरती पॅक असं झाकण ठेवायचं आहे, साईडने अजिबात वाफ गेली नाही पाहिजे. तर आता इथे मी लोखंडी तवा घेतलेला आहे, गॅसवरती ठेवून त्यावरती ही बिर्याणीची कढई ठेवलेली आहे. तर अर्ध्या तासानंतर छान असा दम बसलेला आहे बिर्याणीला. तुम्ही बघू शकता किती छान अशी दिसते, कलरफुल एकदम. तर अशा प्रकारे ही बिर्याणी तयार झालेली आहे. तर तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा, अगदी चिकन बिर्याणीसारखी याची टेस्ट लागते. चला तर मग तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.